आज बनूयात लहान मुलांसाठी घरच्या घरी त्यांचा फेवरेट पनीर pizza. त्यासाठी आपण घेणार आहोत गगनगिरी मलाई पनीर. आपण हे पनीर बारीक क्यूब्समध्ये कट करूया. नंतर एका पॅनमध्ये गगनगिरी बटर घ्यायचं आहे. ते मेल्ट झाल्यानंतर त्यात पनीर टाकायचं आहे. नंतर त्यावरती थोडं मीठ आणि रेड चिली पावडर टाकून गोल्डन ब्राऊन होऊपर्यंत फ्राय करून घेऊया. नंतर एका कढईमध्ये भरपूर मीठ टाका आणि सगळ्या साईडने स्प्रेड करून घ्या आणि वरतून एक प्लेट ठेवून त्यावर थोडा वेळ झाकण ठेवून ते थोडं गरम होऊ द्या. आता pizza बेस घेऊन त्यावर pizza sauce, red chilli sauce, Schezwan sauce आणि मेयोनीज टाकून pizza बेसवर स्प्रेड करून घेऊया. नंतर वरून मोझरेला चीज, बारीक कापलेली ग्रीन, येलो, रेड शिमला मिरची, कांदा, चिली फ्लेक्स, बारीक कापलेले टोमॅटो आणि खूप सारं मोझरेला चीज आणि वरतून फ्राय केलेले पनीरचे क्यूब्स आणि परत वरतून चिली फ्लेक्स, ओरिगॅनो टाकूया. आता त्या कढईमधल्या प्लेटवर एक प्लेन प्लेट ठेवून त्याला बटर लावा आणि त्यावरती बनवलेला pizza त्यामध्ये ठेवूया आणि वरतून झाकण ठेवूया. आता हा pizza पंधरा वीस मिनिट बेक करून घ्या. तयार आहे आपला घरच्या घरी बनवलेला पनीर pizza.